वारंवार लाईट जाते, वारंवार म्हणजे किती त्याचा त्रास होतो.
हं, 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 हं.
म्हणजे काही पालक हे विद्यार्थ्यांना घरी सोडून जातात का की बाबा तुम्ही इकडे अभ्यास करा आणि तुम्ही त्याचा अभ्यास करून आम्ही कामावरून आल्यावर तुमचा अभ्यास घेणार.
बरोबर. घेणार, घेणार.
त्या मुलांचा ज्यावेळेस रात्री घरी येतात, दिवसा तर लाईट नसतेच, घरी येतात तेव्हाही लाईट नाही. चला तेव्हा जर लाईट आली तर परत लाईट जाते, रात्री रात्री दोन वाजेपर्यंत लाईट नाही.
हं.
ते विद्यार्थी कसे सकाळी शाळेत जाणार, कसे ते शिकणार, कसे काय, म्हणजे काय कारण काय ह्या सगळ्या गोष्टींचं?
नाही, आहे. नाही.
आणि कसं आहे, आपल्याकडचा जो क्राऊड आहे, जो वसई विरार, सगळा हा सकाळी निघतो, कामाला जातो मुंबईला, फक्त झोपण्यापूर्वी पुरती फक्त मर्यादित येतो घरी आणि झोपतो.
बरोबर, बरोबर, बरोबर. काम करून दिवसभर हां, रात्री येतात.
पण तेव्हा पण रात्री लाईट नाही.
नाही सर, काय झालं मागच्या पाच सहा दिवसात थोडी गडबड झाली.
हा.
एक तीन दिवसापूर्वीचा इश्यू तो कॅबल केबल डॅमेजचा होता. त्यावर आपण बऱ्याच सत्तर टक्के लोड मी स्वतः तिकडे साईटवर होतो. आपण मॅनेज करत करत तो चालू ठेवला. आणि कालचा जो इश्यू झाला ना, काल दुपारी तीन वाजल्यापासून तर आपला टोटल जो वसई नालासोपारा टोटल म्हणजे ऑल आपलं काय झालं की तिकडे पडघ्यावरून लाईन येते आपल्याला, कोलशेत पडघा म्हणजे मेन टावर लाईन.
हम्म. हम्म.
ते दोन्ही टावर्स आपल्याला ॲक्च्युली तुम्हाला मी थोडं दाखवतो ना डायग्राम पण म्हणजे.
त्याच्या अगोदर काही ज्येष्ठ नागरिक किंवा काही हे वारंवार कार्यालयात येतात, आमच्या लोकांना फोन येतो. म्हणजे अशी ही परिस्थिती एवढी विकट, जसा पाऊस पाहिजे, चला हे कालचं कारण आपण समजू शकतो, पण त्याच्या अगोदर पण तसंच आहे ना, वारंवार लाईट जाते.
हम्म, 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 हम्म. कालचा विषय वेगळा होता. हां, बरोबर. हम्म, हम्म.
तर विरार पूर्वला लाईट कुठून येते?
विरार पूर्व आपला म्हणजे पनवेलपाडा सर,
हा
हा, बदल पडा.
तो वसईमधूनच येते तो.
बरोबर. तर ते वसईवरून न येता आपल्या इकडे विरारला काय आपण ते मध्ये काहीतरी आपण केलं होतं, हा त्याचं काय आपण पाठपुरावा केला मला सांगा.
स्विचिंग वगैरे काहीतरी चालू होतं जागा. आता सर मला तर आहे महिना झाला आहे, तर ती जागा मी तिकडे जागे पण काहीतरी विषय जा जागेचा इश्यू आहे नेमका.
नाही पण सांगा ना तुम्ही काय पाठपुरावा केलाय, काय बघतो?
नाही, मी मी बघतो जाऊन ते. नाही नाही, ते जागेचं अवेलेबिलिटी झाली ना.
अरे पण आज नाही ना, तो विषय कधीचा प्रलंबित आहे वरून.
आहे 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 मान्य आहे.
नाही नाही सहा हजार स्क्वेअर फीट तुम्हाला जागा पाहिजे, बरोबर ना?
हां. अच्छा, बरं, ठीक आहे, मी ते घेतो माहिती म्हणजे मला तो त्याच्याविषयी.
नाही म्हणजे तुम्ही एक महिना साहेब जर या खुर्चीवर आले आहेत तर म्हणजे आपण नुसतं बसून जेवढे काय समस्या असतील तेवढा फोन आला तर करायचा, बाकीच्या गोष्टीवर हे नाही.
हो ना साहेब, ऐका थोडं ऐका, बरोबर आहे. नाही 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 बरेच बरोबर आहे, बरोबर.
हा फार महत्वाचा प्रायोरिटीचा विषय आहे. जर समजा आपल्याला जर माहिती आहे की आपल्याला जे काय सहा हजार पाच हजार जी स्क्वेअर फीट जागा पाहिजे तर आपण त्याच्यासाठी काय पाठपुरावा केला महावितरणने सांगा.
जे काय असेल जे काय बरोबर. हम्म, हम्म. तर तिथे
आम्ही स्वतः हे पत्र देऊन कलेक्टरांकडे वारंवार आम्ही घेतो याचा फॉलोअप. आमचं ते म्हणणं नाहीये.
बरं बरं. हां.
महापालिका सांगते की आम्ही जागा देणार नाही, ही महसूलकडे. महापालिका आम्हाला उत्तर लिहून देते की ही जागा आमच्या अत्याचारीत येत नाही.
हम्म, हम्म. अच्छा, महापालिकेच्या हद्दीत नाही समजा.
ही काय आहे वरून हे बघा, तुमचे अधिकारी एवढे हुशार आहेत की नागरिक जेव्हा त्यांना फोन करतं तेव्हा काय सांगितलं जातं की आम्हाला काय फोन करतात, तुम्ही नेत्यांना भेटा जाऊन.
जरूर जरूर जरूर. हम्म. हां हां. हम्म, हम्म.
अरे म्हणजे बदनाम याच्यात आम्हीच होतो ना.
अच्छा. हम्म.
ठीक.
आपण नेत्या लोकांना सांगा.
कोण कोण बोलतंय नेमकं म्हणजे?
हा, हे सगळे समस्या बरोबर आहे, पण याची काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार आहे.
हम्म, हम्म. आपल्यालाच घ्यावं लागणार, बरोबर आहे.
कारण काय लोकांना ह्या सगळ्या गोष्टी, लोकांना काय रिझल्ट पाहिजे, लक्षात घ्या.
लोकांना काही कारण नको आहेत, बरोबर आहे.
म्हणून म्हणून लोकांना कसं आपण रिझल्ट देऊ, लोकांना त्रास कसा नाही होणार, आपण ह्या गोष्टीकडे लक्ष द्या.
येस, बिलकुल. हम्म, हम्म, हम्म.
नाही याला आपण जे काय होईल ते लोकांसाठी आपण हे केलं पाहिजे, एवढं आमचं एक त्यासाठी आज आलोय.
नाही नाही, अगदी अगदी मी त्याच्याशी.
आणि हे वारंवार हा त्रास झाला नाही पाहिजे एवढी आम्ही तुम्हाला आज विनंती करतोय साहेब. काय हे सारखं हे
आता मी बघा, ही जी मेन लाईन आहे ना, ही तर मी
त्रास सहन करावा लागतोय.
काय हे पोल आहे ना भर रस्त्यावरती आहे, म्हणजे
आणि मेन स्टेशनच्या समोरच आहे.
हो ना.
स्टेशनच्या ह्याच्यात, आणि ही मागणी तेव्हापासून करतोय.
सबवे, आपला सबवे अंडरग्राऊंड आहे ना.
हा.
आज जर हा आपण बघितला तर I C I C I bank ही जी इकडे आहे त्याच्या बाजूला सबवेच्या थोडंसं पुढे,
त्याच्या बाजूलाच आहे.
हे काम करू ना आपण, हे फिजिकली बघू आपण एकदा म्हणजे.
हे भर रस्त्यावरती आहे. हा, म्हणजे सर त्यावेळेस त्या स्पॉटवरती आपण जाऊन ते बघून त्याचं काय आतापर्यंत हे केलंय, एकतर मग फॉलोअप चालू आहे, कुठेतरी काय थांबला गेलाय किंवा काय ते, कारण की हे दोन्ही पोल जर आपण बघितले ना, हा पण भर स्टेशनच्या इकडे आहे.
हो हो. हम्म.
इकडे तुम्हाला माहिती आहे स्टेशनला किती रस्ता कमी आहे, तर हा एक पोल आणि हा एक पोल हा पुढे मनवेल म्हणजे मोरे स्टेशनच्या बाहेर आल्यावर ईस्टला टुवर्ड्स मनवेलपाडा, हे दोन्ही पोलमुळे एवढी रहदारीला त्रास होतो ना की भयंकर, म्हणजे लोकांना फार त्रास होतो.
हम्म.
तर आपल्याकडून आतापर्यंत काय झालंय किंवा काय नाही, तर याच्यावर आपण जर हे केलं तर आम्ही त्याचा फॉलोअप घेऊ, तुम्ही घ्या, म्हणजे तात्काळ जर झालं तर लोकांना फार आधार मिळेल.
हम्म. नाही, तुम तुम्हाला
एक बेसिक गोष्ट आहे की जेव्हा लाईट जाते तेव्हा जे ग्राहक असतात आपल्याला, हा इंटिमेट त्याच्या मोबाईलवर मेसेज यायला पाहिजे, कारण की या मिनिटामध्ये लाईट गेली ना, त्यांना कधी लाईट येईल ह्याची काहीच कल्पना नसते.
इंटिमेट करायला पाहिजे त्यांना. नाही, आपण आपण काय केलं आता का, काल काल भरलं होतं बघा. आपले जे मो मोबाईल नंबर जे
त्यामुळे प्रत्येकांना मेसेज गेला तर एक माणसाची मेंटॅलिटी बनते की बाबा सर अजून मला एक दोन तास लाईट येणार नाहीये, त्याच्यामुळे कोणाला मेसेज जात नाही. आपले कसं बिलाचे बरोबर जनरेट होतात मेसेज.
आम आमच्याकडे ॲप आहे, त्या ॲप ॲपमध्ये भरतो आम्ही ते.
हा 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 हा
आता जर समजा मला कळलं की आता तीन तास येणार नाही, त्या ॲपमध्ये आम्ही भरलं ना दोन मिनिटामध्ये.
हा आणि फार तुम्हाला काय वेगळं करायचं नाही. तुमचा मेसेज तर येतो की बाबा एवढं एवढं बिल तुम्हाला मंथ एंडिंगला जनरेट झालेलं आहे, त्या- तेच ग्राहक नंबर तुमच्याकडे तेच.
हो हो, आहे आहे आहे. नाही नाही नाही, ते शिंदे
हा.
प्रायोरिटीवर घेतलं तर
साहेबांना विचारू, जे जुने इंजिनियर
हो.
तुम्ही ते विचारून घ्या, सात दिवसात आमचे
बदलून गेलेत ना.
त्यांना विषय पूर्णपणे माहितीच आहे तो.
येतील परत. हां, तेवढं तुम्ही जरा एकदम सकारात्मक जरा हे करा, म्हणजे लोकांचे बऱ्यापैकी विषय सॉल्व्ह होतील.
बरोबर. बाकी पण जे खा येस येस, चालतं.
येतो सर, धन्यवाद. चल.
बाकी मला फोनवर म्हणजे काही पण असेल ना, मला मेसेज पाठवला, असे डेंजरस जे स्पॉट आहेत ना, त्याला इमिडिएट रेक्टिफिकेशन मी करतो.
येस, चालेल. येस.